नमस्कार मंडळी, मी आज गावी आलेली आहे, तर जरा शेताला वेढा वगैरे करून येते. पोरीवर चला आपण काही भाजीपाला भेटतोय का बघूया. चला तर तुम्हाला आता मी आमचं शेत दाखवते. हे बघा, हे सर्व आमचं शेत आहे. हे पूर्ण शेत आहे. आता याच्यामध्ये बाजरी वगैरे काढलेली आहे. आता ऊस लावायचा आहे इथं. हे बघा, आमच्या शेतातली ओरिजिनल केळी आहेत ह्या. बघा किती केळीचे घड आलेत, मस्त आहेत केळीचे घड.
जवळ जा ना.
हे केळीचे घड बघा.
हम्म. बाई.
बरे आहेस का ताई? ताईला ऐकू येत नाही. बरी आहेस का म्हणलं? हाय का, भेटला का? कट केलास काय?
नाही, चालेल चालेल.
हे बघा, आमच्या शेतातला आंबा आहे.
हे बघा आंबे आंबे आमचे.
याला आता किती तवर आलाय.
या आंब्याला किती तुरे आलेत बघा.
तवर म्हणतात कोणी, मोहरला म्हणतात आंबा.
पूर्ण आंबा मोहरलाय.
आता याला थोड्या दिवसात फार कैऱ्या लागणार आहेत.
छान आणि आंबे येतील.
कशी आहेस ताई? बरी आहेस ना? ही माझी ताई आहे, म्हणजे माझी चुलती आहे ही.
ही माझी ताई आहे, चुलती माझी.
फोटो काढून नेते बाई आमचा.
पोरीव चला ताई ज्योती, चला आपण आपल्या रामफळाला किती रामफळ लागले ते बघूया. हे बघा किती रामफळं लागलेत, पण अजून त्याला पिकायला टाईम आहे. आता हे आपल्याला परत आपण माघारी एखाद्या चक्रीला येतो तेव्हा मुंबईला घेऊन जाऊया आपण रामफळं.
पोरीनं बघा आपल्या रामफळाला किती रामफळे आल्यात. ते बघ वरती,
हे बघा, हे रामफळं खायला एवढे गोड आहे ना.
हे बघ, अजून टाइम आहे त्यांना पिकायला.
हे रामफळाचं झाड फार गोड आहे.
खाली बघ किती किती आले.
सीताफळासारखंच याच्यात बिया निघतात आणि गोड पण लागतं छान.
तुझ्या साईडला खाली ते येते ते.
आणि
हम्म.
पोरी चला आपण चिंचा बघू, आपल्या चिंचा किती आल्यात ती. आपल्याला मुंबईला नाही आला पण थोड्या घेऊ चिंचा तोडून. हा चल ताई, ताई, चल पुढे. अरे
आता दाखवा. इकडे वर उभा राहा बांधावर.
ऊस खायचा का पोरी? मी ऊस आणते मोडून, या. हे बघ, ही आमची ऊसाची शेती आहे. आणि हे जे राहिलेलं आहे ना, याच्यात पण आता ऊसाची लावण करायची आहे. त्याच्यात पण पूर्ण ह्या शेतीमध्ये ऊस लावायचा आहे. मोडून.
हे दाखवा असं.
नसतं मग मग त्याला मन ढकलून लावला असतं ना. काय ऊस तोडायला
नाही आहे ताई, खा बाई ऊस. हे शेतातला आपल्या ओरिजिनल ऊस आहे. मुंबईला काय असा ऊस भेटत नाही.
लई किडे बघा होईल. आली का? हा घे.
ह्यो पण एक आंबा आहे बघा, याला पण किती तवर आलाय. हा आंबा फार जुना आहे. ह्यो माझा मोठा दादा आहे ना, तो छोटा होता तेव्हा ह्यो आंबा त्यांनी लावलेला आहे. हे आंबा भरपूर येतो आणि दरवर्षी येतो.
ही आमच्या शेतातली विहीर आहे.
फार जुनी विहीर आहे. ही विहीरला आता बघा चौकून झाडे वगैरे आलेत आतमध्ये, बांधून काढलेली आहे, पण पाणी ओरिजिनल पाणी आहे तिला, भरपूर पाणी असतं. शेतीला यातलंच पाणी देतो. हे बघा आमच्या शेतामध्ये आता जास्वंदाचं झाड आहे. आता याचे फुलं मी तोडून घेऊन चालले. आता याला देवाला पण हे फुलं वाहायला आणि याच्यापासून तेल पण बनवते मी. आता याचं तेल केसाला लावायला सिल्की केस राहतात आणि गळत पण नाहीत, चांगलं असतं हे तेल. आम्हीच पिढ्याने पिढ्या हे तेल लावतो केसाला. पुढच्या वेळेस तुम्हाला मी आता जास्वंदाच्या फुलापासून कसं तेल बनवते ते व्हिडिओ अपलोड करून दाखवेन. हे बघा आता एरंडाचं झाड आहे, याला आता भरपूर असे एरंडा आलेले आहेत.
हे बघा हरभरा आहे, आता त्याला फुलं आले तर, पण आता थोडीशी भाजी मुंबईला न्यायची म्हणून थोडीशी खुडीते.
याचं पण तेल, एरंडापासून पण तेल बनतं.
आता लय चालू होते, तुम्ही एक मिनिट लेट आलात.
पाय धो, पाय धो, पिऊ नका.
गेलं.
उभा राहा आता.
लाडू दिले असते मी परत. मासे केलेत का करायचे?